गंगा, ए गंगा.
हम्म बोला सीताबाई, काय म्हणता? अमाय, तुम्ही तर बॅग घेत भरली ना. काऊन सीताबाई, काऊन बॅग घेत काऊन भरली आहे?
आता इथंच राहू का आता? श्रावण सोमवार गेला पहिला, आजचा दुसरा सोमवार आहे, इथंच राहू का आता? इथंच राहू का आता? आता मी मा घरी जाऊ नाही काय? आता रक्षाबंधन आहे समोर, मा घरी नाही जाऊ का मी? चालली आता मी.
अमाय, पण सीताबाई असं अचानक कसं जाता तुम्ही? आता थांबा ना, चार पाच दिवस थांबा ना. आता रक्षाबंधन आहेच किती दूर, आता जवळ तर रक्षाबंधन आहे, आता येईल राखी बांधूनच जा ना.
नाही हो बाई, मी राखी बांधायला येईन त्याले, त्याले राखी बांधायला मी येईन टायमावर, राखीच्या दिवशी, राखीच्या दिवशी येईन, राखी बांधन ना जाईन. आणि मा घरदार नाही पाहू का जराशी? काय म्हणन माया सुना पोरं, बापा गेली तर गे- जाऊनच बसली म्हणून, पक्कीच झाली म्हणून, भावाच्या घरी गेली तर म्हणून, असं नाही होईन का? आता जाऊ दे मला, जातो मी आता. झालं ना, आली ना तू, तू येतपर्यंत मी ना केली ना, मी ना सांभाळली ना, आली ना आता तू, आता चालली मी.
काहून काय झालं सीताबाई? काहून बॅग गीत काहून भरली तू ना? हे बोलली का तुला काही? हा गंगा, काय बोलली का मा बहिणीले? हा
मी कायला बोलली बापा तुमच्या बहिणीला काही? मी काही नाही बोलली. ह्याच बॅग भरली ताईना जातो म्हणून राहिल्या.
नाही, काहीतरी झालं, काहीतरी बोलणी झाली तुमच्या दोघीत. बाई सीताबाई काहून चालली? खरं खरं सांग. अशी अचानक काहून सांगितली नाही काही नाही ना, अचानक काहून बॅग भरली तू ना?
अरे काही नाही झालं रामलाल, काही नाही झालं. आता मी काय इथंच राहू का आता? माझ्या घर नाही पाहू का मी? राहिली ना मी आता, हे गेली तर हे येतोरी मी राहिली ना मी, आता आली ना हे करायले, मग दोघी दोघी काय गरज आहे? आता मी मला घरी नाही जाऊ काय? आता चालली मी आता.
बारसं गीत करायचं आहे ना सीताबाई नातींचं, तर बारशाला नाही थांबत का तू?
हो सीताबाई, तेच म्हणत होती मी, बारसं करू ना आता मस्त. तुम्ही एवढे दिवस पाहिलं सांभाळलं, आता बारशापर्यंत नाही थांबत का? आता चालले का आता? आता बारसं करू ना, बारसं झालं म्हणजे जा जा.
काही करतं बारसं? हा काही करतं बारसं? आता बारशापर्यंत थांबू का मी? जेव्हा करशील बारसं तेव्हा मला फोन करून देजो, येऊन जाईन मी. काय मला लई उशीर नाही लागत येवाले.
आता आता दोन दिवसानं करून घेऊ ना सीताबाई, रक्षाबंधनच्या पहिले बारसं करून घेऊ.
आता आता सणाच्या समोर आताच नको करू, आता थांब जराशी, होऊ दे सणवार, आता रक्षाबंधन होऊ दे आणि मग करजो आरामानं. ह्या सणावाराच्या तोंडी कोणी येणार नाही. तू करशील बारसं तर तुझ्या भावाला बोलावशील, तुझी भाव जाईन, ते पुष्पाचे मायबाप हे सणाच्या तोंडावर कोणी येतील वा? हं?
हो गडे, हेही आहे. आता रक्षाबंधन आहेच किती दूर, कसं वा मग रक्षाबंधन झाल्यावर म्हणते बाई, तर रक्षाबंधन झाल्यावरच करू मग बारसं.
कसं व मग त्याला नको विचारू, मला विचार. आणि होऊ दे रक्षाबंधन मग करजो बारसं.
बरं बाई ठीक आहे, रक्षाबंधन झाल्यावर बारसं करन, पण तू आता कायले जातो? आता चार दिवसासाठी कायले जातो तू? आता थांब ना आता रक्षाबंधन पर्यंत. रक्षाबंधन झाली, बारसं झालं का मग चालली जातो.
चार दिवस बी लय मोठे होते रामलाल, चार दिवस बी लय मोठे होते. जेव्हा जिथं गमत नसलं ना तिथं एक दिवस मोडाले लय कठीण जाते. आता मी जातो, आता मी बॅग गिग भरली, जावाचं मन केलं, आता मी जातो, मला जाऊ दे, मी रक्षाबंधनला येऊन जाईन तुला राखी बांधायला, बस खेळ खतम. चला आता मला बसून दे मोटरनं.
आता तू अं, मनच उबकलं तर ठीक आहे बाई, चाल चाल देतो बसून, चाल सडकावर देतो मोटरनं बसून तुले.
चाल गंगा, पाय जो सांभाळ जो, हा तिले वेळेवर खावा पिवाले दे. हा तिचं पोट भरलं बाया तीन बाईचं पोट भरलं राहिलं तर लेकराचं पोट भरते, नाही तर ते लेकरू चिडचिड करते. तिले वेळेवर खानपान, तिची वेळेवर आंघोळ, तिची वेळेवर मालिश, असं बरोबर पाय आता. हा.
हो ननदबाई, मी आता तुम्ही सांगितलं ना तसंच करतो, मी बरोबर पाहतो आता.
बरं ठीक आहे, चाल मी जातो आता.
हो ननदबाई ठीक आहे. बोलाले भडभड भडभड आहे माई ननद, पण अंदरून मनानं लय चांगली आहे, पण प्रेमळ आहे. मी म्हणू का मला बोलते मला बोलते करून मी धाकानं तिकडे जंगलात चालली गेली, पण जे बोलते ते खरं बोलते, बरोबर आहे. आई तू जातो जातो करून घाई नको करू ना, थांब ना जराशी, दोन दिवस तर थांब. दोन दिवस म्हटलं तर मी बुधवारी जातो म्हटलं तर मी आता त्या दिवशी म्हणत होती जातो ना, आज अजून जातो जातो.
काय हो बाई तू शांत काय भयाड झाली का तू? हा तुझ्याच घरी राहू का मी आता? तुझ्याच घरी राहू काय? तिकडे तो तात्याची वाट पाहत असन बिचारा, तुला त्याचं नाही पडलं काय? बापाचं नाही तुले मायलेच घेऊन घेऊन राहायचं समजते काय? हं?
तसं नाही आई, तू काही बी विचार करतो, बापाचं काऊन नाही पडलं राहीन मला, बाबाचं बी पण आता करते ना, आहे ना शोभा, शोभा आहे, शांतूने आहे, मग करतेत ना ते, मग काय फिकर राय म्हणतो जराशी आता दोन दिवस तू. आता पाय मी तिकडे गेली चांगला मध्ये तर तू एकटीच राहिली, कामं केली असन.
होय होय नाही हो बाई, एक काम नाही करू दिलं त्या सुनीनं मले, एक काम नाही केलं मी, सारे काम तिनंच केले, आहे तर खाऊ घातलं मले.
हम्म केले तिनं केले म्हणा, पण आता राय बरं ठीक आहे बापा, तू जातो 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 करतो जाय.
काऊन शांते, काऊन काऊन हाकलून राहिली मामीजीले?
हाकलून नाही राहिली हो गोल्याचे बाबा, तेच होय, जातो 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 करते. मी म्हणतो राय दोन दिवस, नाही म्हणते जातो जातो म्हणते, म्हटलं जाय.
राहा ना मामीजी, काय तुम्हाला काही तकलीफ आहे का इथं, काही परेशानी आहे का तुम्हाला?
नाही नाही जवाई बापू, तशी मला तकलीफ गिकलीफ परेशानी नाही आहे. तिकडे तुमचे सासरे एकटे आहे ना, वावर पेरला आहे त्याच्यानं.
हो हो बरोबर आहे मामीजी, बरोबर आहे. बुड्याले बुडीशिवाय गमत नाही, बुडीले बुडीशिवाय गमत नाही. बरोबर आहे मामीजी, तुमचं बरोबर आहे. इक- तिकडे माझ्या सासरे एकटे आहे. अ, शांते, अ, तू जबरदस्ती करू नको मामीजीले, जाऊ दे.
हो ना, राय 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 रायच करते बाबा, आता नाही म्हणत आई राय म्हणून जाय जाय, जातो ना जाय, चाल तुला बसून देतो.
मी देतो ना बसून, मी आहो ना घरी शांते, मी देतो बसून मामीजीले. बॅग बॅग आण मामीजीची हं, भरून मी देतो बसून.
हो हो आण शांते माई बॅग आण, कपडे गिपडे पुरे भरून घेतो त्याच्यामध्ये. आण बॅग, जाऊया बापू देते बसून, तू काय येत आता?
ठीक आहे आई, आणतो मी तुझी बॅग भरून, जाय चालली जाय. अरे बापरे, काय झालं बापा, दुखायला लागलं पोट. आई आई आई,
काय झालं गौरी, असं तोंड घेऊन काऊन उतरवलं त्या? तू आजी जातो जातो म्हणून राहिली म्हणून आजीची बॅग भरून राहिली मी. काय झालं, काऊन आवाज दिली?
आई काय माहित, अचानक कनी पोटावर दुखूनच राहिलं पोट गड्या. आता मी बसली होती आणि कनी कंबर दुखली दुखली आणि कंबर बंद झाली तर पोटच दुखायला लागलं आई.
अमाय ते पोट दुखायला लागलं काय व? आणि कंबर कधीपासून दुखून राहिली? आताच दुखली होती का कंबर?
कंबर तर लय दोन तीन दिवसापासून दुखून राहिली आई, पण दुखते अशी दुखून येते आणि थांबून जाते, अशी दुखून येते आणि थांबून जाते. आणि आज तर आई सकाळपासून सकाळी उठली ना, उठल्याबरोबर भल्ली कंबर दुखली आणि मग मी बसली बसली आणि मग ठीक झाली कंबर, आणि मग अजून थोड्या वेळानं दुखायला लागली, अशी राव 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 दुखून राहिली आई कंबर, आणि आता तर पोटच दुखायला लागलं डायरेक्ट.
तू तर सांगितलंही नाही व कंबर दुखते का काय म्हणून. हा कामही करून राहिली, स्वयंपाकही करून घेतला तू ना. का आई कंबर दुखते का काही मी आराम करतो, काहीच नाही सांगतही नाही. आई आता ते कंबर दुखते आणि बसते. मी म्हटलं सहज दुखत असन बसत असन, तर त्याच्यानं मग मी म्हटलं काय सांगू म्हणून मी सांगितलं नाही. पण आई आता लय पोट दुखायला लागलं, माय पोटच दुखायला लागलं आता. आता कंबर तर सहन होत ते दुखेन बसे, पण पोट सहन नाही होत आई. थांब आई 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 काय कपडे कपडे दिसले नाही का माहिती? तिथंच आहे ना वाहू घातलेले सगळ्याच्या कपड्यामध्ये, सगळ्याच्या आहे तिथंच आहे माय बी. आई कपडे नाही म्हणत, कपडे गिपडे दिसले. हे पंगे गौरीचं पोट दुखायला लागलं, कंबर दुखून राहिली म्हणते उठली तवाची, सांगाले खाली नाही ते. आता पोट दुखून राहिलं म्हणते तिचं, पाय टाईम आला तिचा. अमाय पोट दुखायला लागलं काय गो बापा? अमाय चाल ना मग दवाखान्यात घेऊन तिले, घरीच राहतो काय? हा हो गौरी चल दवाखान्यात चाललो जाऊ. हं चाल दवाखान्यात चाललो जाऊ. ते बॅग गिग भरली तिचे कपडे गिपडे भरणं बॅग मध्ये बॅग केली तयार? अव माय ते पहिलेच बॅग तयार करायला लागते, ते केली का तयार बॅग दवाखान्यात जावाची? नाही आई बॅग तर तयार नाही केली गड्या, आता आता करतो ना. आणि तिला नेवाचं कसं दवाखान्यात? गाडी गोल्या तर गेला कामाले, नाही त्याच्या ट्रॅक्टर गेलो असतो. अमाय आई आई तू कनी तू तू पाय ना जराशी तिले, तिच्यापाशी थांब आणि कपडे गिपडे तू बॅग मध्ये भर, मी पाहतो गाडीचा. हं गाडीचा बंदोबस्त लावतो आणि पटकन चाललो जाऊ मग. आवा शांत तू नको जाऊ गावामध्ये हिंडाले, जवाई बापू आहे ना, जवाई बापूले धाड, आणि तू इकडे ये, तिले चहा घे बनवून दे तिले, मी बॅग भरतो. हो हो आई ठीक आहे, मी सांगतो यायले. आणि तू गौरी आता बसू नको, तू फिर फिरत राह, हलकं जाईन तुले. हा मी बॅग भरतो तू पटकन. हो आजी, पण मला बसायला जेवून राहिला आजी, बस तुसा लागते असं वाटते बसून जाऊ काय. कंबर बी दुखते आणि पोट बी दुखते. आता सहन कर ना बाई, जरासं जरासं सहन कर आता, झालं मग मोकळी बापा तू. हा बसू नको, बसायला जीव होते ना जराशी, बस उठ बस उठ बस उठ आणि घुम. गोल्याचे बाबा कुठं आहे गडे? आताच तर येत होते हे माणूस कनी बाई घरीच नाही राहत, जाग्यावर राहतच नाही. आताच इथं होते, मग आईले नेऊन देतो म्हणे, बॅग भरायला गेली तर कुठं गायब झाले?
अ शांते माणूसवाली इथंच आहो मी बसला, पाहून कुठं राहिली तू? ध्यान कुठं आहे तू? हं? कायले एवढी घाबरून राहिली तर?
अमाय पाय इथंच बसले आहे का तुम्ही? मी आली सरळ नाही इकडे. बरं मी काय म्हणतो हे पाय,
नेऊन देतो तू यायले म्हटलं ना मी एक वेळा नेऊन देतो तर नेऊन देतो. भरली का बॅग?
ते सोडा, आईले नेऊन देवाचं सोडा, गौरीचं पोट दुखायला लागलं तर गाडी पहा जराशी, गावात जा बरं, गावात जा, कोणाची गाडी भेटन तर पहा, ते धनंजयची गी कोणाची गाडी भेटन तर पहा बरं. आता दुसरी कोणाची गाडी आहे गड्या, एक धनंजयचीच गाडी आहे, पहा बरं असन तो घरी तर. तर गोल्याचा यायचा ट्रॅक्टर तर गेला.
अरे हो काय पोट दुखायला लागलं काय? मग मामीजीचं कॅन्सल आता जाणं, आता पाठवू नको मामीजी मग आता दोन तीन दिवस तू दवाखान्यात राहायचो तर मामीजी इथं राहीन. हं?
हो ते मगच्या गोष्टी, जा पहिले गाडी पहा पहिले, आणि ते धनंजयले पहा हाय काय घरीच होतं, मी तिले चहा गी बनवून देतो तिले गरम गरम.
बरं बरं ठीक आहे, मी पाहतो गाडीचं, मी पाहतो. आणि तयारी कर पटकन, तयारी कर आणि चला मग मी पाहतो गाडी भेटन कोणाची तर.
हो जा बरं जा.
चल चहा मांडतो तिच्यासाठी गरम गरम, तर तिले बरं वाटन.
अरे इंदिरा इंदिरा धनंजय आहे काय?
काहून काय झालं रामदास भाऊ? धनंजयला काहून विचारून राहिले तुम्ही? धनंजय इथे थोडी राहते, धनंजय बेबीबाईच्या वाड्यात राहते ना, माहित नाही का तुम्हाला? किती दिवसापासून तिथे राहते तो?
अरे हो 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 तिकडे राहते नाही धनंजय, मी विसरलोच होतो. बरं तिकडे जातो. असन का घरी आता धनंजय? गेला असन?
माहित नाही बापा त्याचं, गेला का असन तर जाऊन पाहा ना तुम्ही. असन तर पण काम काय पडलं तुम्हाला त्याचं? आणि एवढं काय गडबडीत कसे तुम्ही? काय झालं रामदास भाऊ?
सुनबाईचं पोट दुखायला लागलं अचानक, तर त्याच्यासाठी गाडी पाहिजे होती. गाडी आपल्या धनंजयपाशीच आहे आणि हे तर लोक हे गोल्या गिले ट्रॅक्टर घेऊन चालले गेले. आता म्हणून मी विचारायला आलो धनंजयची गाडी आहे का बा? आता जाऊन पाहतो भेटन तो.
असं बरं जाऊन पहा, जाऊन पहा रामदास भाऊ, भेट असन तो घरी तर घेऊन जाईन तुम्हाला, जाऊन पहा. मनात्वाची गाडी बाई साऱ्याले काम पडते बापा. कोणाचं पोट दुखलं, कोणी बिमार पडलं, हा कोणाची डिलिव्हरी होत असली तर मा धनंजयची गाडी, मा नातवाची गाडी काम पडते बापा. हा तेवढं मा नातवाचं काम, मा नातवानं काम चांगलं केलं. हा आणि तो काम करू बी लागते बापा. आता गंगाच्या सुनीचं दुखलं तर अर्ध्या रात्री नेऊन दिलं, हा नेऊन दिलं तिथं दवाखान्यात बी थांबला भरती होईपर्यंत आणि मग आला. हो माय हो, त्या नातवाची गाडी सारायलाच काम पडते. हा सारायच्या डिलिव्हरीसाठी त्या नातवाची काम पडते गाडी, पण मग त्या नातवाच्या बायकोची काही होईन डिलिव्हरी तर काय माहित. आता माय राहिली गोष्ट कुठं आणि नेली गोष्ट कुठं, राईचा पहाडच बनवत होतो तो जवा तवा जवा तवा. आता झालं ना, होईन ना, होईनार नाही काय, होईन कधी ना कधी. काय होईन माय, काय होईन, मला नाही आशा, आता मला आशाच नाही आहे, आता मला वाटतही नाही झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे, आता काही नाही, मी ना आशा सोडून दिली, जाऊ दे. पण माय बरं झालं नाही शांताच्या सुनीचं अं, दिवसानंच पोट दुखायला लागलं नाही, नाही तर त्या गंगाच्या सुनीचं तर अर्ध्या रात्री दुखायला लागलं बापा. हिचं बरं रातच्यानं दिवसानं दुखायला लागलं तर दिवसानं गावात नसली बी गाडी तर सडकावरून कुठूनही कुठूनही गाड्या भेटते नाही माय? हो ना बरं आहे ना, दिवसानं दुखलं तर दिवसानं काही बी राहते. जाय ना तू जाऊन पाय ना जराशी मग, हा जाऊन पाय ना जराशी, जाय घरी तिच्या आणि काही चहा घी गरम गरम दे बनवून म्हणा, ते शांता देते का नाही देत, जाय बरं सांग जराशी जाय. ते कशी कामी पडते धनंजयसाठी कामी पडली तिले, त्याला वाकरी नेऊन दिलं आणि त्याला हे नेऊन दिलं, गॅस सिलेंडर दिला, हा आणि तू तू बी कामी पडते तिच्या, जाय जाय जराशी पाय जो सांभाळ, घाबरत गिबरत असन ते तर पोट दुखलं म्हणजे घाबरते, जाय जराशी घाबरू नको म्हणा. ते नाही घाबरत माय, शांत म्हणते तिले शांताबाई, ते घाबरते का? ते नाही घाबरत, पण तरी जाणं तू जाणं जराशी करू लागतो जरासा. बरं बरं माहिती काय जा तुम्ही.
धनंजय रे धनंजय,
काय झालं रामदास्या? काय ले हाका मारून राहिला धनंजयले? ये इकडे ये, मी हाव इथं.
आजोबा.
हो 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 हा हो हो चुप राह.
काय झालं रामदास्या, काहून धनंजयले हाका मारून राहिला? काय काम पडलं बा धनंजय संग?
गाडी पाहिजे होती बेबी बाई, धनंजयची गाडी पाहिजे होती. आहे का घरी धनंजय? दे बरं आवाज दे बरं बेबी बाई. धनंजय रे धनंजय.
काय माहित बापा गेला का हाय तर. थांब उभा राह. धनश्री, ए धनश्री.
हो आत्या, तुम्ही आवाज दिला का म्हणता?
धनंजय म्हणतो, धनंजय हाय का घरी का गेला?
ते तर गेले, मग अशीच गेले टिफिन घेऊन. का?
गाडी गाडीचं काम पडलं म्हणे रामदासले, गाडीचं काम पडलं तर आवाज देत होता तो. तर मला काही माहित नव्हतं गेला का काय गेला तर गेला काय.
हो आत्या गेले ते. अं, काय काम पडलं काकाजी गाडीचं?
अरे बाई, गौरीचं पोट दुखून राहिलं तर त्याच्यासाठी म्हणत होतो. तू हे काकी म्हणे, शांता काकी म्हणे का बा धनंजयची गाडी असन गावातल्या गावातून जाता येते बा, म्हणून आलो होतो. गेला का धनंजय? ठीक आहे मग.
आता दुखा हो गेले. अं, पहिले दुखलं असतं तर गेले ते. तो तुम्ही असं करा ना काकाजी, आपल्या बस स्टॉपवरून गाडी पहा एखादी.
आता तेच करतो बाई, आता तेच करतो. पाहतो घरी जाऊन शांती काय म्हणते तर अं, मग करतो काहीतरी.
चल चल बरं रामदास, मी बी येतो घरी. चल, पोट दुखून राहिलं म्हणते काय तर तिचं.
हो बेबी बाई आहे तशी माझी सासू आहे आणि शांत आहे.
अं तरी मी येतो ना, चल.
चल मग बेबी बाई, मी पाहतो आता शांतीले म्हणतो गाडी नाही धनंजय नाही म्हणून काय करायचं तर पाहिन ती मग.
किती वेळचे गेले बापा हे? हाय का नाही हाय धनंजय तर पटकन घरी येऊन जावा होता. तिकडे अजून कोणी भेटन तर गोष्टी करत राहीन हा माणूस न, काय आई मी जात होती ना पटकन विचारपूस करून येऊन जात होती, दुसरा काही रस्ता पाहत होती. तूच तर होय जवाई बापूले पाठव, जवाई आले पाठवलं गेले, अजून तिथंच अटकले हाय. येवाले खाली नाही घरी, हाय का नाही हाय धनंजय काय नाही हो शांता, आता जाईन विचारपूस करतीन येतीन ना, किती घाई करतोय, काही नाही होत येतीन, तू नको एवढी घाई करू. नाही पण आता आपलं दवाखान्यात पोहोचून गेलं तर शांती लागते इंदिरा, बरं लागते घरीच बसल्यापेक्षा, म्हणून म्हणतो. हा काही नाही होत, काही नाही, इथं इथं सगळे हुशारच आहे, तू आई बी मी बी तू बी तर आहे ना हुशारच, तू काय नाही एवढी फिकर करतो शांता, पोचतो आपण पोचतो बरोबर जातो दवाखान्यात, काही नाही होत. घे आता शांत उभी आहे मस्त. <laughs> नाही का हो गौरी, आहे ना आता शांत लागलं ना, मस्त अद्रक टाकून चहा दिली तर. हो मोठी आई, थोडस शांत लागून राहिलं, थोडस आराम लागून राहिला, पण तरी अंदर अंदर मुरमुर दुखून राहिलं मोठी आई, पण मी दाखवून नाही राहिली, आई घाबरून राहिले ना म्हणून.
अहो ते घाबरत नाही, ते ते घाबरते काय, ते घाबरणारी बाई होय का ते? ते तू असा तू विचार करते ते. हो ना, आताच्या पोरी बारी हाय बाई येलच्या. हा हे तर जास्तच नाजूक आहे गौरी, आराध्याच्या वेळेस नाही पाहिली काय आई कशी करे, आखरी तुले अंदर जावा लागलं, तू अंदर गेली तेव्हा तिला सांभाळणं झालं. हा म्हणून मी घाई करतो, दवाखान्यात पोचलं का आपलं आपलं टेन्शन नाही राहत, नाही तर मी घाबरत गिबरत नाही. पण आता कडक आहे ना ते, ते पहिलं होतं म्हणून आता कडक आहे ना, पाय बरं कशी उभी आहे मस्त. नाही का बा गौरी, घाबरा नाही लागत नाही, सगळं ठीक होते. आराध्याच्या वेळेस मी तुला कसं समजाव समजावलं होतं तर झालं का नाही सगळं ठीक, आता बी सगळं ठीक होईल.
हो आजी, मी घाबरत गिबरत नाही, मी सगळं ठीक तर होईल मला माहित आहे. आता सगळं आहे ना माझ्या संग, मग मी काय चिंता करू?
हा सगळे आहे ना मोठे मोठे ज्ञानी, <laughs> काय चिंता करत. हा पण हे कुठं राहिले तर काय माहित बापा.
कोण वा?
गोल्याचे बाबा बेबीबाई ते आले होते ना तुमच्या घरी धनंजयले विचारायला गाडीसाठी, हाय का धनंजय, भेटली का गाडी? आणि हे कुठं राहिले?
आला ना, आला तो. कुठं आहे ध- रामदास? रामदास या अमाय माग मागच तो होता माया. अमाय मा मागच होता, आम्ही दोघंही संगच आलो. धनंजय नाही आहे घरी, गेला गेला तो गाडी घेऊन.
अमाय मग जवाई बापू कुठं अटकले? हा धनंजय घरी नाही म्हणते, गाडीवाला घरी नाही तर आता कसं जावाचं काय जावाचं? जवाई बुवा कुठं अटकले? आई ते तसंच आहे जवाई बापू. हा मी गेली असती ना फटकन घरी आली असती. हा येतीन येतीन. गौरी अजून बनवून देऊ का चहा, बनवू का अजून?
नाही नाही मोठे आई, आता चहा नाही पेत मी, चहा नाही काही नाही काहीच नाही पेत मी आता.
अहो चहा पे, गरम गरम चहा पे, हलकं जाईन बाई. मांडव इंदिरा मांड चहा दे तिले, एक एक घोट एक एक घोट पेत राय म्हणा.
कुठं का रामदास भाऊ बेबीच्या घरी, बेबीबाईच्या घरी गेला होता काय राखी बांधायला आतापासून बा? नाही का रामलाल भाऊ, बेबीबाईच्या घरी गेलो होतो, राखी बांधायला नाही, धनंजयले पाहायला गेलो होतो, त्याच्या गाडीचं काम पडलं, गाडी पाहायची होती तर घरीच नाही येतो. ह्या टायमाला भेटते काय का तो घरी गेला असं ड्युटीवर, पण गाडीचं काय काम पडलं का? त्याच्या गाडीचं काय काम पडलं? सुनबाईले दवाखान्यात नेवाचं आहे त्याच्यासाठी. अ मग कसं का, गाडी तर एकच आहे गावामध्ये धनंजयची, थोडी नाही आहे. अगं असं कर रामदास भाऊ, चल सरपंच भाऊ जवळ एका ड्रायव्हरचा फोन नंबर आहे, फोन करून तो ड्रायव्हर बात येते मग त्याचा तो आला गाडी घेऊन. चल बरं चल बरं सरपंच भाऊपाशी विचारू, फोन करून तो येऊन जाईन तर येऊन जाईन अर्ध्या तासात. कसं आहे का रामलाल भाऊ, आहे का सरपंच भाऊपाशी नंबर? मग चल बरं का मग, चल बरं विचारून पाहतो, जर पंधरा पंधरा मिनिटात तीस मिनिटात जर येतो म्हणून तर मग ठीक नाही का? हो हो रामदास भाऊ येतेच तो ड्रायव्हर, नक्की पक्क्यात येते तो ड्रायव्हर, चल विचारून घेऊ. सरपंच भाऊ तुमच्यापाशी फोन नंबर आहे म्हणते ना ड्रायव्हरचा, की फोन केला तर येऊन जातो तो, तर करा बरं फोन, एक फोन करा बरं, मला जरूरत आहे गाडीची. फोन नंबर तर आहे माझ्याजवळ रामदास भाऊ, पण काही नक्की नाही बा येईनच म्हणून. नाही फोन तर करतो मी, फोन करतो मी, पण येईनच म्हणून काही नक्की नाही. काय झालं का रामदास भाऊ, अं, गाडीची काय गरज पडली? हं? सुनबाईले दवाखान्यात नेवायचं आहे सरपंच भाऊ, त्याच्यासाठी गाडी पाहिजे होती. धनंजय घरी नाही भेटला बेटा, तो राहिला असता घरी तर त्याचीच गाडी नेत होतो, अं, पण तो घरी नाही तर घरी जात होतो मी, रामलाल भाऊ भेटले, रामलाल भाऊ म्हणते सरपंच भाऊ जवळ आहे म्हणते फोन नंबर, फोन केला म्हणजे येते म्हणत होतो, म्हणून तुमच्या इकडे आलो बा. तर करा बरं फोन करा, काय म्हणते तर. असं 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 हो काय, बरं बरं मी करतो, मी फोन करतो विचारतो. अ, काय तिकडून जेवढ्यानं आलो तेवढ्यानंच जाईन, तिकडून बोली करूनच आणलं होतं, हा बोली करूनच आलो होतो, इकडून जाताना काही अंतर कमी नाही होत, अंतर तेवढंच राहते, समजलं? हॅलो, मी आनंदपूरचे हर्षवर्धन भाऊ सरपंच बोलून राहिलो मी, चिंतामन भाऊ. हा हा, हा, बोला बोला बोला, लय दिवसाची आठवण आली बाबा, बोला. अं, चिंतामन भाऊ गाडी पाहिजे होती बा अर्जंट, पंधरा मिनिटात या ना काय, येता काय, या ना काय? हं? हं, अर्जंट पंधरा मिनिटात? अरे बा मी हजार किलोमीटर दूर आलो आहे तिकडून, अं, पंधरा मिनिटात नाही येऊ शकत. येईन तर परवाच्या दिवशी येईन मी. परवाच्या दिवशी सांगा पाहिजे तर. अरे परवाच्या दिवशी काय, आताच पाहिजे होती, आज जम आता अर्जंट पाहिजे होती चिंतामण भाऊ. नाही नाही सरपंच भाऊ, आता मी तिकडच्या त्या एरियात राहिलो असतो तर मी दहा मिनिटात आलो असतो, पण आता सरपंच भाऊ मी दूर आहो, तिकडे कसा काय येऊ? हा राहिलो मग सरपंच भाऊ. ठीक आहे बुवा चिंतामण भाऊ, ठीक आहे मग चला ठेवतो. हो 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 ठेवा ठेवा. पाय होय पाय, असे फोन येते मला, घिस घिस करून राहिला. नाही म्हणते रामदास भाऊ, तो हजार किलोमीटर दूर गेलो आहे म्हणते, यानं नाही होत म्हणते भाऊ. असं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पाहतो बा मग मी सडकावरून पाहतो मी. हो पाय पाय सडकावरूनच पाय. चाल मग रामदास भाऊ, पाय तू सडकावरून गाडी, मी चाललो बा घरी. चल चल जाय रामलाल भाऊ, तू घरी जा, मी पाहतो. घरी जातो पहिले, शांताला विचारतो ते काय म्हणते तर, तसं मग पाहतो मग.
अमाय गाडी भेटली पाहिजे बापा. अं, जाऊन पाहतो मी जराशी.
तू कुठं जाऊन पाहतो सडकावर गाडी पाहिले?
नाही हो, घरी जाऊन पाहतो, घरी जाऊन पाहतो जराशी. आता माहीत झालं तर गाडी भेटते नाही भेटत कसं काय आहे, जाऊन पाहतो मी जराशी.
तू काय जातो, तू काय करशील?
तुम्ही चुप राहा मनीषाचे बाबा, काही केलंच पाहिजे जरुरी नाही आहे, जाऊन उभंही राहिलं ना तेही लय महत्वाचं आहे. हो शांताबाई कधी काही कोण नाही कामाले कामी पडते, ते कधीच काही मना करत नाही, काही बी अडचण आली तर. आणि तिच्या अडचणीला आपण नाही जावा, जाऊन पाहतो मी तिच्या घरी जराशी. हा जास्त दुखते काय होते कसं होते पाहतो मी जाऊन जराशी, येतो मी, कुठं जात नाही, शांताबाईच्या घरूनच येतो.
जाय बा जाय जाय.